गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.
Hi, hello, नमस्कार आणि गुड मॉर्निंग सह्याद्री. मित्रांनो, आज मी आहे अर्थातच दूरदर्शनमध्ये. काल मी माझ्या मित्रांना भेटलो होतो. आम्ही सहज गप्पा मारत होतो. गप्पा मारता मारता विषय निघाला दूरदर्शनमध्ये तयार होणाऱ्या दर्जेदार कार्यक्रमांचा. त्यांना फार प्रश्न पडले होते. दूरदर्शनमध्ये कार्यक्रम कसे तयार होतात, त्यामागे किती मेहनत असते, इथले लोक तयार कसे होतात, मेकअप कसे करतात, पाठांतर कसं करतात, एक ना असंख्य प्रश्न. तेव्हा माझ्या लक्षात आलं की दूरदर्शनबद्दल लोकांच्या मनात फार कुतूहल आहे, पण इथल्या गोष्टींबद्दल फार कमी माहिती आहे. मग का नाही आपल्या सगळ्यांसाठी एक सफर दूरदर्शनची ठेवावी? इथे कार्यक्रम कसे तयार होतात, किती जणांचे अथक परिश्रम असतात ते कार्यक्रम तयार करण्यामागे, हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवावं. चांगली कल्पना आहे ना? तुम्हालाही आवडेल ना ही सफर करायला? चला तर मग आज आपण करूया आपल्या दूरदर्शन केंद्राची एक सफर. शुभस्य शीघ्रम. तर हे आहे आपलं दूरदर्शन केंद्र मुंबई. Doordarshan Mumbai ची एकोणीसशे बहात्तर साली इथूनच रंगीत प्रसारणाची सुरुवात झाली आणि आज पन्नास वर्षांहून अधिक काळ दूरदर्शन आपल्या सेवेत आहे. तुम्हाला आठवतात का ते ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीचे दिवस? दूरदर्शनवर रामायण, महाभारत, रंगोली यासारख्या दर्जेदार मालिका आपण अक्षरशः टक लावून पाहायचो. आणि हो, तो गोल फिरणारा लोगो, ती गंमत, ते सगळे दिवस आजही आपल्या डोळ्यांसमोर तरळत आहेत. तर आता आपण जाणार आहोत थेट रेकॉर्डिंग रूममध्ये, जिथे एखाद्या कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग अर्थातच चित्रीकरण केलं जातं. चला.
हे मोठमोठे कॅमेरे, वर लाईट्स आणि सगळीकडे मायक्रोफोन्स. याच ठिकाणी रोज चर्चा आणि इतर विविध कार्यक्रम तयार होतात. आणि बरं का, या स्टुडिओमध्येच अनेक दिग्गज कलाकार येतात. हीच ती जागा आहे जिथे आजवर अनेक स्टार्स बसले आहेत आणि या पुढेही बसणार आहेत. चला आता तुम्हाला कंट्रोल रूम दाखवतो. पाहिलं ना, किती बटणं, किती स्क्रीन्स. इथे काय चालतं तुम्हाला ठाऊक आहे का? अहो, इथेच ठरतं की टीव्हीवर तुम्हाला कोणता शॉट दिसणार. ध्वनी, लाइटिंग, ग्राफिक्स सगळं या छोट्या छोट्या बटनांमार्फत निश्चित होतं. हीच आहे जादू टीव्हीच्या पडद्यामागची. इथे बसलेले दिग्दर्शक, प्रोड्युसर, तंत्रज्ञ हे ठरवत असतात की कोणता कॅमेरा वापरायचा, कोणता शॉट घ्यायचा, कसा घ्यायचा, कुठे आवाज वाढवायचा आणि कुठे कमी करायचा. पाहिलं ना, एखादा कार्यक्रम चित्रित होत असताना त्यामागे किती श्रम असतात ते. आपण असं म्हणू शकतो की टीव्हीच्या पडद्यावर एखादा कार्यक्रम जेव्हा दिसत असतो तेव्हा त्यामागे या कंट्रोल रूममधून अफाट श्रम आणि अचूकता त्यामागे लागलेली असते. इतकी अद्ययावत यंत्रणा हाताळण्यासाठी तितकेच कुशल हात सुद्धा कार्यरत असतात. एक प्रकारे तुम्ही म्हणू शकता की दूरदर्शनच्या एखाद्या कार्यक्रमाच्या मागचा मेंदू म्हणजेच ब्रेन या कंट्रोल रूममधून कार्यरत असतो.
Lights, sound, camera, action.
क्रीडांगण, या स्टुडिओमध्येच तुमच्या आवडीचे अनेक कार्यक्रम तयार झालेले आहेत आणि आजही तयार होत आहेत.
आरोग्य संपदा.
आमची माती आमची माणसं.
मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शन.
संघर्ष, संधी आणि सिद्धी जाणून घेऊया यशस्वी उद्योजकांच्या कथा त्यांच्या शब्दात. स्वप्न बघा, मेहनत करा आणि यशस्वी व्हा. जाणून घेऊया उद्योग जगतातील यशाचं गुपित थेट त्यांच्या शब्दात.
उद्योजकांची बाराखडी.
अहो
काय ग? अगं
काय?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बरं लहान याची जोडीदार. अहो
काय ग अग
काय हो,
आमचे हे आमची ही.
गीत रांगोळी.
आपण लाईट्स, कॅमेरा, ॲक्शन हे सगळं तर पाहिलं, पण एखादा कार्यक्रम प्रेक्षकांपर्यंत पोहोचत असताना तो असाच नाही पोहोचवता येत. त्याला त्याचं एक अंतिम स्वरूप द्यावं लागतं आणि हे अंतिम स्वरूप ज्या ठिकाणी दिलं जातं त्या ठिकाणाचं नाव आहे संपादन कक्ष, अर्थातच एडिटिंग रूम. प्रेक्षकांना ज्या गोष्टी फक्त काही मिनिटात दिसतात त्या तयार करण्यासाठी कधीकधी तासन तास परिश्रम घ्यावे लागतात. पण अंतिम कार्यक्रम जेव्हा टीव्हीवर झळकतो तेव्हा सगळा थकवा दूर होतो. मित्रांनो, हा आहे आपल्या दूरदर्शनचा संपादन कक्ष, जिथे प्रत्येक फ्रेमला आकार मिळतो आणि प्रत्येक क्षणाला नवजीवन. काय मग, दूरदर्शनची सफर करताना मजा येते ना? येणारच. इतक्या नवनवीन गोष्टी आज पाहायला मिळत आहेत. अजूनही काही इंटरेस्टिंग गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. हो हो, दूरदर्शनची सफर इतक्या लगेच संपणार थोडीच आहे. पण भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काय मग, टीव्हीच्या पडद्यामागची ही अनोखी दुनिया पाहताना मजा येते ना? आता मी तुम्हाला आणखी एका रंगीत ठिकाणी घेऊन जाणार आहे. रंगीत <laughs> अर्थातच रंगपटामध्ये. नाव कधी ऐकलंय का? अहो, रंगपट म्हणजेच मेकअप रूम. चला तर आपल्या दूरदर्शनच्या मेकअप रूममध्ये. या मेकअप रूममध्ये विविध मालिकांच्या, कार्यक्रमांच्या कलाकारांना तर मेकअप केला जातोच, पण त्याचबरोबर दररोज आपल्यापर्यंत विश्वासार्ह बातम्या पोहोचवणाऱ्या वृत्तनिवेदकांनाही मेकअप केला जातो. दूरदर्शनच्या बातम्या म्हणजे विश्वासार्हतेचं प्रतीक आहेत. माझ्या घरात आजही फक्त दूरदर्शनच्या बातम्या अगदी दररोज न चुकता पाहिल्या जातात. चला तर आता आपण थेट जाऊया आपल्या न्यूज स्टुडिओमध्ये, जिथे विविध वृत्तनिवेदक सत्य आणि विश्वासार्ह बातम्या दररोज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यरत असतात.
आजही कित्येकांना न्यूज बुलेटिन म्हटलं की पहिलं नाव आठवतं ते दूरदर्शनचं. स्पष्ट उच्चार, साधी भाषा आणि सत्याला प्राधान्य. दूरदर्शन या न्यूज स्टुडिओच्या मार्फतच आपल्या प्रेक्षकांशी थेट जोडलं जात असतं, थेट प्रक्षेपणाच्या माध्यमातून, अगदी क्षणाचाही विलंब न ठेवता. केवळ बातम्याच नाही तर हॅलो डॉक्टर, हॅलो सखी यासारखे असंख्य कार्यक्रम दूरदर्शन थेट प्रक्षेपणाच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतं. आणि गंमत म्हणजे प्रेक्षकही या कार्यक्रमांच्या माध्यमातून थेट दूरदर्शनपर्यंत पोहोचू शकतात आपल्या फोनच्याद्वारे. आता आपण जातोय बी टी आर किंवा प्लेबॅक रूममध्ये. जे सर्व चित्रीकरण झालेले कार्यक्रम असतात ते याच रूममधून प्रदर्शित केले जातात. काय मग, दूरदर्शनची सफर करता करता थकला नाहीत ना? <laughs> थकला असाल तर आपण घेऊया एक छोटीशी विश्रांती आणि या छोट्याशा विश्रांतीनंतर आपण दूरदर्शनची सफर पुन्हा सुरू करूया. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण दूरदर्शन केंद्राच्या आत तर आलो, पण तुम्हाला माहिती आहे का, कधी कधी दूरदर्शन केंद्रच इथून उठून बाहेर कुठेतरी जातं. <laughs> नाही कळलं? कसं असतं, काही वेळेस एखादा महत्त्वाचा खेळाचा सामना असतो, कधी कधी एखादा पंतप्रधानांचा किंवा मुख्यमंत्र्यांचा महत्त्वाचा कार्यक्रम असतो, किंवा गणपती विसर्जनासारखी एखादी मोठी महत्त्वाची घटना. अशा वेळी तिथल्या थेट प्रसारणाची जबाबदारी असते दूरदर्शनवर. आणि अशा वेळेस तिथल्या थेट प्रसारणासाठी इथली ओ बी व्हॅन अर्थातच आउटसाईड ब्रॉडकास्टिंग व्हॅन त्या महत्त्वाच्या ठिकाणी नेली जाते आणि तिच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत त्या प्रसंगाचं थेट प्रसारण केलं जातं. या ओबी व्हॅनमध्ये अनेक तंत्रज्ञ आणि कॅमेऱ्याची एक मोठी टीम उपलब्ध असते. या ओबी व्हॅनच्या माध्यमातून कधी सहा, कधी आठ, कधी दहा तर कधी तब्बल बारा कॅमेरे एकाच वेळेस चित्रीकरण करत असतात आणि त्या प्रसंगाचं चित्रीकरण थेट तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात. खास करून या ओबी व्हॅनमध्ये अशी सुद्धा यंत्रणा उपलब्ध असते की जिच्यामार्फत एखादी छोटीशी घटना जी आपण थेट प्रसारणामध्ये अगदी सहज ओळखू शकत नाही, पाहू शकत नाही, तिचा action replay, slow motion video तयार करून काही सेकंदात तो आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला जातो.
आपण स्टुडिओ पाहिला, न्यूज रूम पाहिली, मेकअप रूम पाहिली, एडिटिंग स्टुडिओ पाहिला, ओबी व्हॅन पाहिली. पण तुम्हाला माहिती आहे का, हे दूरदर्शन केंद्र फक्त मुंबईतच नाही आहे. देशातल्या अनेक ठिकाणी, अनेक शहरांमध्ये आपली केंद्र आहेत, आपले प्रतिनिधी आहेत आणि सतत त्यांच्याकडून वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत असते. पण मग या सगळ्या माहितीच्या जंजाळातली नेमकी कोणती माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायची आहे याचं नियंत्रण कुठून होतं? तर ती जागा असते आपली मास्टर स्विचिंग रूम. या मास्टर स्विचिंग रूममध्ये आपल्या विविध दूरदर्शन केंद्रांमधून, आपल्या लाईव्ह प्रतिनिधींकडून किंवा ओबी व्हॅन्समधून त्यांचे चित्रीकरणाचे विविध सिग्नल्स येत असतात. या सिग्नल्सपैकी कोणतं व्हिज्युअल, कोणतं चित्रीकरण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचं आहे याचा निर्णय इथे बसलेले इंजिनियर्स घेत असतात. तर आता जी आपल्याला दिसते ही आहे ट्रान्समीटर रूम किंवा अर्थ स्टेशन. मास्टर स्विचिंग रूममध्ये सिलेक्ट केलेला प्रोग्रॅम या अर्थ स्टेशनच्या माध्यमातून इथल्या तंत्रज्ञांच्या कौशल्याने पोहोचवला जातो थेट सॅटेलाईटपर्यंत, अर्थात उपग्रहापर्यंत. आणि त्या उपग्रहाच्या माध्यमातून तो पोहोचतो तुमच्या घराघरातल्या टी व्हीवर. मित्रांनो, दूरदर्शनची खरी ओळख म्हणजे फक्त स्टुडिओ नाही, तर आकाशाला भिडणारा हा उंचच उंच दूरदर्शन टॉवर. तर आता आपण पाहिलं की कार्यक्रम कसे चित्रित होतात, कसे प्रसारित होतात, कसे सिलेक्ट केले जातात, कसा त्याचा सिग्नल तुमच्यापर्यंत पोहोचतो. पण कोणता कार्यक्रम कोणत्या वेळी आणि कशा प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचावा याचं सिलेक्शन कोण करतं? ते सिलेक्शन करत असतात आमचे कार्यक्रम प्रमुख, अर्थातच हेड ऑफ the programme आमचे राजेश दळवी सर.
अठ्ठावन्नव्या इंजिनियर्स डे या विशेष दिनानिमित्त भारतातल्या तमाम इंजिनियर्सना शुभेच्छा. दूरदर्शन कार्यक्रमांचा जर विचार करायचा झाला तर दूरदर्शनचे जे काही कार्यक्रम बनतात त्यात आमच्या सर्व विभागांचं विशेष योगदान असतं. तर त्याच्यामध्ये कॅमेरा सेक्शन आहेत, आमचे एडिटर्स आहेत, अकाउंट्स विभाग आहे, ॲडमिन सेक्शन आहे. पण सर्वात महत्त्वाचं जर कोण असेल तर ते आहेत इंजिनियर्स, तंत्रज्ञ ज्यांना आपण म्हणतो.
आणि नुकतंच म्हणजे दूरदर्शनच्या Doordarshan Sahyadri या या आमच्या यूट्यूब चॅनलने नुकतंच यूट्यूबवरती आमचे दहा लाखाहून जास्त व्ह्यूज आले आहेत आणि आणि त्यानिमित्तानं आम्हाला गोल्डन आपण काय म्हणतो बटन ते आम्हाला मिळेल आता लवकरच. आणि या सगळ्यामध्ये आमच्या सर्व सेक्शनचा वाटा महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामध्ये तंत्रज्ञ म्हणजे जे आमचे इंजिनियर्स तर ते आहेतच. तर पुन्हा एकदा सर्व इंजिनियर्सना शुभेच्छा.
पाहिलं ना किती मोठी यंत्रणा आहे दूरदर्शन केंद्राची. ही यंत्रणा सुरळीतपणे कार्यरत राहावी म्हणून फार मोठं मनुष्यबळ लागतं आणि या मनुष्यबळाला वेळोवेळी गरज असते ती योग्य मार्गदर्शनाची. हे मार्गदर्शन करत असतात इथले केंद्र प्रमुख, अर्थातच head of office Shri Vishwanath Kambliyal sir.
अठ्ठावन्नव्या अभियांत्रिकी दिनानिमित्त भारताचे सर्व अभियांत्रिकींना शुभेच्छा. दूरदर्शन ने वेव्स ओ टी टी के माध्यम से पूरे भारत में नहीं विश्व में भी अपना आ, जो स्थान ग्रहण करने की कोशिश करी है वो आप सबको पता ही है. वेव्स के द्वारा पूरे छत्तीस दूरदर्शन के चैनलों और प्राइवेट चैनलों और आकाशवाणी के प्रसारण को भी हम सबकी तरफ पहुंचा रहे हैं. वेव्स बहुत पॉपुलर हो चुका है और उसमें इंजीनियर्स का जो योगदान है वो सराहनीय, उल्लेखनीय है. दूरदर्शन ने जो भारत की तरक्की में साथ दिया है उसके लिए इंजीनियर्स ने अपनी कंटिन्यूअस सपोर्ट देके और भी तरक्की में सहयोग दिया है. अभी यूट्यूब, इंस्टाग्राम और जो भी डिजिटल माध्यमों के द्वारा हमने हमारी जो उपलब्धियों है उसको आगे बढ़ाने में इंजीनियर्स ने पूरा सहयोग दिया है. मैं सभी इंजीनियर इंजीनियरों को इस दिन की शुभेच्छा फिर से दे रहा हूँ. ऐसे ही काम करते रहेंगे, यही हमारी मनोकामना और हम कोशिश करते रहेंगे. धन्यवाद.
काय मग मित्रांनो, कशी वाटली आपली दूरदर्शनची सफर? अरे पण तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट दाखवायची राहूनच गेली ना. आपल्या गुड मॉर्निंग सह्याद्री या कार्यक्रमाचं चित्रीकरण कसं होतं हे पाहायचंय ना? ते होत असतं हे असं. माझ्या मागे तुम्हाला जो रंगीबेरंगी पडदा दिसत असतो तो आहे फक्त एक साधा हिरव्या रंगाचा पडदा, जो इथल्या तंत्रज्ञांच्या, इंजिनियर्सच्या कौशल्याने तुम्हाला असा बहुरंगी बहुढंगी होऊन दिसत असतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचत असतो एक दर्जेदार कार्यक्रम.
मित्रांनो, आता निरोप घेण्याची वेळ आली आहे. पण निरोप घेताना आता तुम्हाला नक्कीच कळलं असेल की या पुढे सुरू होणाऱ्या आपल्या साडेआठच्या बातम्या कशा प्रकारे चित्रित होतात, कशा प्रकारे प्रसारित होतात आणि कशा प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचतात. आता वेळ आली आहे इथेच थांबण्याची. आपण पुन्हा भेटूया गुड मॉर्निंग सह्याद्रीच्या पुढच्या भागात, अर्थातच उद्या सकाळी आठ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत गुड मॉर्निंग सह्याद्री.